नमस्कार, मी स्नेहल. आज आपण घरगुती साहित्यामधून होममेड असा साबण तयार करणार आहेत आणि हा साबण तुम्ही तुमच्या स्किनवर वापरून तुम्हाला 8 दिवसामध्ये रिझल्ट मिळतो. अगदी फेशियल केल्याप्रमाणे तुमचा चेहरा चमकतो. त्यासाठी आपण इथे 2 बटाटे घेतलेत, 4 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतल्यात आणि soap बेस घेतलेला आहे. हा soap बेस तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतो, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. जे आपण बटाटे घेतले ते आता इथे किसून घेऊ आपण आणि त्याचा किस करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही हवं तर मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता जो किस आहे तो आपण हाताने प्रेस करून त्याचा जो रस आहे तो आपल्याला डिशमध्ये काढायचा आहे, कारण इथे फक्त आपल्याला रसच वापरायचा आहे. जो soap आहे, बेस आहे तो आपण आता इथे कट करून घेते. सुरीने तो अलगद कट होतो, त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि पातेल्यामध्ये आपण पाणी ठेवलं आहे, त्यावरती बसेल असं भांडं ठेवायचं आणि त्या भांड्यामध्ये जो आपण soap बेस घेतला आहे तो त्या भांड्यावरती टाकायचा आणि चमच्याने हलवून घ्यायचा. तर ही रेसिपी soap बेसची तुम्हाला सोपची कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता ज्या आपल्याला हे काढायचं आहे बॅटर, त्या वाट्यांमध्ये आपण खोबरेल तेल टाकायचं आणि त्या वाट्या ग्रीस करून घ्यायच्यात आपल्याला. आता जो आपण किस काढलाय तो हे बघा, याचा पूर्ण रस आपण काढून घेतलेला आहे, हा चोथा उरलेला आहे. आता जो आपण बेस वितळण्यासाठी ठेवला आहे तो पूर्ण वितळला आहे. आता यामध्ये आपण जो रस काढून घेतला आहे तो गाळणीच्या साहाय्याने गाळून यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला आणि पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बेसमध्ये. आणि ज्या आपण कॅप्सूल घेतलेल्या आहेत व्हिटॅमिन ईच्या, त्यासुद्धा यामध्ये आपल्याला ॲड करायच्यात आणि पुन्हा एकदा ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झाल्यावरती आपण ज्या वाट्यांना तेल लावून ज्या वाट्या आपण ग्रीस करून घेतल्यात त्या वाट्यांमध्ये हे पूर्ण बॅटर आपल्याला काढायचं आहे. आणि आपण तेल लावल्यामुळे जो आपण साबण यामध्ये ठेवणार आहे तो लगेच निघतो आणि हे 4 ते 5 तासांमध्ये सेट होऊन जातं. म्हणजे 4 ते 5 तासमध्ये तुमचा जो साबण आहे तो तयार होतो. आणि महागडे केमिकलचे साबण वापरण्यापेक्षा हा साबण खूपच छान, तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच व्हिडिओला सपोर्ट करत.